आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
दिघावे ते नांदीन जाणारा 1 किलोमीटर अंतरावरील रस्ता लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये मोठा संताप. रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस अधिकच बिकट होत चालली आहे. या मार्गावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्या खड्ड्यांमुळे वाहन चालकाचे हाल होत असून रोज अपघाताच्या घटना घडत आहेत. या रस्त्यावरून दैनंदिन वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असते. तसेच दिघावे गाव आठवडे बाजारासाठी महत्त्वाचे ठिकाण असल्याने परिसरातील नागरिकांचा या मार्गावरून मोठा वापर होतो. गेल्या 3-4 वर्षापासून हा रस्ता सुधारला जाईल अशी आश्वासने दिली जात आहेत. मात्र अद्यापही प्रत्येकात कोणतीही ठोस पावलं उचललेली नाहीत. निवडणुकीच्या काळात खासदारांपासून पंचायत समिती सदस्यांपर्यंत अनेक लोकप्रतिनिधी रस्त्यावरून प्रचार फेऱ्या काढल्या जातात. मात्र त्यावेळी असलेली रस्त्याची दुरावस्था जी कायम आहे. लोकप्रतिनिधी यांनी त्वरित लक्ष देऊन रस्त्याच्या कामास गती द्यावी आणि ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले असून त्यामुळे वाहन चालकांना आणि नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. दररोज अनेक प्रकारचे अपघात होत आहेत. त्या रस्त्यावर दिघावे परिसरातील रस्त्यांची दयनीय अवस्था सध्या चर्चेचा विषय बनला आहे. अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे आहेत, त्यामुळे वाहन चालकांना गाडी चालवणे खूपच कठीण झाले आहे. विशेष म्हणजे पावसाच्या दिवसात खड्ड्यांमुळे पाणी साचल्यामुळे अंदाज बांधणे अधिकच जिकिरीचे ठरत आहे. खड्ड्यांमुळे गाड्यांचे नुकसान होत आहे. प्रवाशांनाही त्रास सहन करावा लागत आहे. अनेक नागरिकांना होणाऱ्या त्रासाला कंटिन्यू रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी करत आहेत. THAM MAT MARATHI NEWSसाठी अक्षय पानपाटील, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.